नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर चिव आणि मी, चिवनं दिदीने मॅगी बनवलेली खाते, चिव मी आपलं बिस्किट खाते. या लय भारी मॅगी बनवली ती, मला काय परवडत नाही, आपलं बिस्किटच परवडतं मला लय. तर या सर्वांनी नाश्ता करायला. तर बघा कामं झाली आहे बघा. तर बघा पटापट आता कामं करून घेते, म्हणजे माल बनवायचं, कालवण भात लावला आहे, कालवण करते आता. तर बघा मी केस कापणार आहे, एवढी करणार आहे डायरेक्ट, लय मोठी केस आहे इथं बघा, पण ना पातळ खूप आहे आणि खूपच जास्त गळायला लागलेली आहे, म्हणून कापून टाकणार आहे. म्हणजे वाढ पण चांगली व्हायला पाहिजे ना. म्हणजे जरा मेहंदी बी लावेल, कारण की वाईट केस व्हायला लागले आता अचानकच, माझी नव्हती होत पहिली. तर त्यासाठी आज आयुर्वेदिक काहीतरी करते. तर चला तर मनी बनवूया. बघा आता जेवलो, अजून जेवायचं होतं, इथले सूज चढली आहे, दात दुखतोय, पाणी बाहेर. आ दुखला माझा खांदा. रात्री मी आज गाणं म्हणत होते. कसा आवाज येतोय? कशाने कशाने आवाज?
हे बघा मम्मीने इडली वडा घेतलाय, आम्ही खातोय.
झोपलेली झोप लागली बघा, इडली खाली.
हम्म. दीदी चाय पिऊन गेली खाऊन ट्युशनला. मम्मीने गाणे लावले.
तर बघा देवाची गाणी पण केले आणि काय लावून बसली मस्त माझी गाणी. प्यार ने घेरा घेरा. तर जेवायला या सर्वांनी बघा मटण बनवलेलं आहे. तर चिवला आवडत नाहीये तरी बी खाणार आहे, आणि दीदीला तर बिलकुल आवडत नाही तरी बी
हा,
तरी खायचंय.
खाती. <laughs>
कारण की आता एवढा
दीदीला बिलकुल आवडत नाही.
सगळ्या पण सगळ्यात पहिली तीच चक चकती.
आणलंय आणलंय तर त्याला वेस्ट नाही करायचं असतं.
हा
हा हा हा
जेवणाला नाही नसतं म्हणायचं. हे माझे संस्कार आहे.
हा. असलं कुठलं संस्कार आणि ना.
तुझं काय म्हणणं आहे?
माझ्या मम्मीने शिकवलं.
तर या सर्वांनी जेवायला बघा.